नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहतात आपला विदर्भ लाईव्ह. सोयाबीनच्या शेतातलं पाणी अजूनही मुरलेलं नाही आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं पाणी अजूनही थांबलेलं नाही. बुलढाण्यातल्या डोणगावमधील किसना पळसकर यांचं पावणे तीन एकरचं स्वप्न यंदाच्या अतिवृष्टीने अक्षरशः गिळून टाकलंय. सरकारकडून मिळालेली केवळ सात हजाराची मदत, ही मदत आहे की शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ? पाण्याने भरलेलं सोयाबीनचं शेत, चिखलातून वाट काढणारे शेतकरी, पाण्यात कुजलेली झाडे, हे पीक आहे की पायदळ भाग आणि हे पाण्यातून चालणारे शेतकरी, हे आहेत किसना पळसकर डोणगावचे. यांच्याकडे केवळ पावणे तीन एकर शेती आहे. मागच्या वर्षी मुलीचं लग्न झालं, सगळा खर्च कर्ज काढून केला. वाटलं यंदा सोयाबीनचं पीक चांगलं येईल, थोडंफार कर्ज फिटेल, पण नियतीने वेगळंच ठरवलं. अचानक झालेल्या मुसळधार पावसानं शेत पाण्याखाली गेलं, झाडं कुजली, उत्पादन शून्यावर आलं. येथे कर्जातून सावरण्याची आशा होती, तिथं पुन्हा एकदा कर्जाचा डोंगर उभा राहिला. डोणगावचंच नाही तर संपूर्ण राज्याचं दुःख. किसना पळसकर एकटे नाहीत, डोणगावमधले अनेक शेतकरी याच अवस्थेत आहेत. राज्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टीचं संकट आलंय. सोयाबीन, कापूस, तूर कुठलंच पीक वाचलं नाही. एकरी खर्च पंधरा ते सोळा हजार आणि मिळतंय फक्त सात हजार. ही मदत नाही तर ही थट्टा आहे शेतकऱ्यांच्या वेदनाची. पीक विमा आहेत पण शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळतोच असं नाही. कधी अपूर्ण अर्ज, कधी निरीक्षक वेळेवर न येणे, तर कधी नियमातील अटीमुळे शेतकरी मदतीपासून वंचित राहतो. आम्हाला मदतच नव्हे तर हक्काचं आणि न्यायाचं पाणी हवंय. सरकारने एकदा तरी शेतकऱ्यांचा आवाज ऐकावा. मदत भरीव आणि वेळेत मिळाली पाहिजे. हा संपूर्ण आढावा घेतलाय आमचे संपादक देविदास खनपटे सर यांनी. चला तर पाहूया थेट शेतातून.
आज मी डोणगाव येथील किसना पळसकर यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. जेमतेम शेती तीही पिकत नाही. मागच्या वर्षीच मुलीचं लग्न झालं, कर्जाचा बोजा आणि यावर्षी संपूर्ण शेती ही वाहून गेली आणि हाती मिळाले ते सात हजार. अशा वेळेस शेतकऱ्यांनी काय करावं हा मोठा प्रश्न या ठिकाणी आहे आणि पुन्हा एकदा शेतकरी आता मदतीची अपेक्षा सरकारकडे करत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी किसना पळसकर म्हणजे या जमिनीचे मालक आणि शेतकरी आहेत, तर आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहे नेमकं काय घडलंय, काय त्यांच्या मागण्या आहेत आणि कसं एकंदरीत त्यांचा प्रपंच चालतो या शेतीच्या माता, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. अं, मला सांगा, काय एकंदरीत परिस्थिती आहे तुमच्या शेतीची?
आता ही शेतीची परिस्थिती आता तुम्ही पहा, हे सर्व पाण्यानं खरवून गेलं, सर्व वाहून गेलं. पहिले खर्च आला पेरायचा, डबल तणनाशक मारा, त्याच्यावर राऊंड अप मारा, कीटकनाशक मारलं, खती खेतीचे ट्रॅक्टरनं पेरणं पेरणं काही डबल पेरलं होतं काही, तर इथला नाही सात हजार रुपये भेटले, याच्यात काय होते एवढा क काही डबल पेरलं, काही सिंगलच पेरलं होतं, काही डबल पेरलं.
किती वेळेस पेरलं तुम्ही?
डबल
पण आता लोक किती खर्च आला तुम्हाला आता पेरणं पेरण्यापासून?
पेरण्यापासून कमीत कमी तीस एक हजार रुपये खर्च आले.
तीस हजार रुपये.
हो,
तुमचं जे सोयाबीन आहे ते मागच्या वर्षी किती झालं होतं तुम्हाला या या शेतात?
मागच्या या शेतात मागच्या वर्षी वीस पोते झाली.
बरं, किती एकर शेत आहे मग हे?
हे पावणे तीन एकर आहे.
पावणे तीन एकर आहे.
हो,
अ, किती साधारणतः किती लाखाचा माल होतो तुम्हाला?
माल म्हणजे पन्नास साठ हजाराची सोयाबीन झाली ती. आणि यंदा पुन्हा लग्न झालं मुलीचं, त्याला खर्च आला दोन तीन लाख रुपये कर्ज झालं.
पन्नास हजार.
आता हे सात हजार रुपये भेटले, हे मुलाची शाळेची फी भरली, हे ते तिच्यात होऊन गेलं. आता कसं काय चालावं, कसं काय समजेल मध्ये.
काय मागणी आहे तुमची?
आता शेत आपलं यानं सरकारनं काही ना काही आता जास्त मदत द्यावं आम्हाला. आता आम्ही आता इथं काय खरं आम्हाला इथं जीव सोडून द्यावा टाकला. विमा बिन भेटला नाही, काहीच नाही. दोन वर्ष गेल्या वर्षी ते हरभरा असंच झालं, त्याचे पैसे भेटले नाहीत. हरभऱ्याचे नाही, तुरीचे नाही, कशाचेच नाही भेटले.
तर यावेळेस संपूर्ण शेती ही त्यांची वाहून गेली, संपूर्ण पिकाचं पिकाचं नुकसान झालं आणि संपूर्ण पीक या पाण्यात वाहून गेलं आणि यामध्ये त्यांचं लाखो रुपयाचं नुकसान झाल्याचं ते बोलत आहेत.
समजा पीक पीक विमा भरून
आणखी आपल्यासोबत त्यांच्या पत्नी आहेत. अ, ताई, काय सांगाल, कशी परिस्थिती एकंदरीत आपण जर बघितलं तर तुमचं शेतही वाहून गेलं?
मागच्या वर्षी आमच्या मुलीचं लग्न झालं. यावर्षी काहीच पीक झालं नाही.
हे सर.
कर्जाचा भार, मुलीच्या लग्नाचा कर्जाचा भार डोक्यावर आहे. आता प्रश्न पडला की कशाने फेडाव.
नक्कीच. तर माझ्या पाठीमागं तुम्ही हे जे शेत बघितलं हे तीन एकर शेत आहे आणि यामध्ये जवळपास त्यांना वीस पोते हे सोयाबीनचे म्हणजे जवळपास वीस क्विंटल या ठिकाणी सोयाबीन होत होती. वीस ते पंचवीस क्विंटल या ठिकाणी सोयाबीन होत होती आणि हे जवळपास एक लाख रुपयाच्या घरात त्यांना उत्पन्न या शेतातून होत होतं. मात्र यावेळेस झालेल्या अचानक पावसामुळं खरंच शेतकरी अक्षरशः हतबल झालेला आहे. पुन्हा काही शेतकरी आपल्यासोबत आहे, त्यांचंही जमीन अ, अक्षरशः खरडून गेलेली आहे. अतिशयच्या पावसामुळे अतिशय सोयाबीनची नासधूस झालेली आहे. नेमकी काय प्रतिक्रिया आहे त्यांच्या हे सुद्धा आपण जाणून घेणार आहे. अ, काय सांगाल, अ, किती एकर शेत आहे तुमचं?
माझी तीन एकर जमीन आहे. दोनदा पेरून बी वाहून गेली. गोटा बी राहिला नाही वावरात शेतामध्ये.
किती रुपयाचं नुकसान आहे?
तरी सत्तर ऐंशी हजार रुपयाचं.
बरं बरं बरं. कसं नियोजन आहे मग आता?
नियोजन काय आता साहेब, जे देतील ते भरपाई.
सरकारकडून काही मदत भेटली का?
काहीच नाही.
काहीच नाही. काय अपेक्षा आहे?
माझ्या अनेक अपेक्षा आहेत की ओला दुष्काळ जाहीर करावा किंवा कर्जमाफी करावा. माझ्यासारखे अनेक शेतकरी असे आहेत की त्याची जमीन काहीच नाही राहिली, सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे.
शेतकरी आता पुन्हा एकदा सरकारकडे मदतीची मोठी अपेक्षा लावून बसल्याचं एकंदरीत चित्र या ठिकाणी दिसत आहे. जर कर्जमाफी झाली तर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळू शकते असंही शेतकरी आता बोललं जात आहे. आपण पाहता आपला विदर्भ लाईव्ह, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.